विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती औंढा नागनाथ येथे मोठ्या उत्साहात साजरी. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास उपस्थित मान्यवरांनी पुष्पहार घालून अभिवादन केले. निळ्या ध्वजाचे ध्वजारोहण कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते निळ्या ध्वजाचे ध्वजारोहण करून सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेची औंढा शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणावरून जयंती मिरवणूक काढण्यात आली. औंढा शहराच्या प्रमुख मार्गाने सोनार गल्ली मार्गे नगरपंचायत औंढा शहराच्या प्रमुख मार्गाने जयंती मिरवणूक काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती निमित्त सर्व समाज बांधवांनी जयंती मिरवणुकीमध्ये सहभाग घेऊन जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. NEWS 9 ONE Marathi साठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.